यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संविधान बचावचा नारा देत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं. याचा फायदा विरोधकांना झाला आणि भाजपचं चारशे पारचं स्वप्न धुळीस मिळालं. पण राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वंशजांना पराभवाचा धक्का बसलाय. या लोकसभेला आंबेडकर घराण्याचे तीन वारसदार निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. त्यातील भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर यांना मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलं. देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन बहुजन समाज पक्ष, रिपब्लिकन पक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अनेक पक्षांची स्थापना झाली. बाळासाहेब उर्फ Prakash Ambedkar हे गेल्या काही दशकांपासून राजकारणात सक्रिय आहेत. मात्र अन्य दोन वंशजांनी यापूर्वी कधीही निवडणूक लढवली नव्हती. यात Prakash Ambedkar यांना अकोल्यातून दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली, तर अमरावती मतदारसंघातून आनंदराज आंबेडकर यांना अठरा हजार सातशे त्र्याण्णव, तर पंजाबमधील होशियारपूर येथून ग्लोबल रिपब्लिकन पक्षाकडून रिंगणात असलेल्या भीमराव आंबेडकर यांना केवळ एक हजार एक्केचाळीस मतं मिळाली. राजकीयदृष्ट्या सक्रिय नसतानाही आनंदराज आंबेडकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. याला Prakash Ambedkar यांनी विरोध केला होता, पण कौटुंबिक दबावामुळे Prakash Ambedkar यांनी वंचितचा उमेदवार मागे घेत आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर केल्याची माहिती मिळतेय. भीमराव आंबेडकर यांनी पंजाबमधील होशियारपूर या दलित राखीव मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली. भीमराव आंबेडकर यांचे वडील भैयासाहेब उर्फ यशवंत आंबेडकर हे एकोणीसशे बासष्ट साली होशियारपूरमधून निवडणूक लढले होते. या निवडणुकीत भैयासाहेबांचा सात हजार मतांनी पराभव झाला होता. भीमराव आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभेचे काम करतात, त्यामुळे त्यांनी राजकारणात येऊ नये असा सल्ला निकटवर्तीयांनी दिल्याचं देखील समजतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.